Miss Maya, तुमचं मेकअप करून झालं असेल तर जरा कामाचं बोलूया का आपण? ए एक्सक्यूज मी, तुला काही सेन्स आहे? तू कुठल्या वेळेवर आली आहेस? हा, उशीर झालाय आज यायला तुला आणि मेकअप करतेस तू येऊन इथे.
एक मिनिट, मी सिनियर आहे, माझ्याशी नीट बोलायचं, ओके?
शूटिंगला पण तेच कारण, स्किटमध्ये पण तेच कारण. हे ना चुकीचं आहे. मी एकट्याने जबाबदारी नाही घेतली सगळं सांभाळून घ्यायची.
नाही नाही, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, तू एकटाच सगळं सांभाळतो? हा, मी काहीच करत नाही.
हो, काय
ए hello,
Excuse me, hello hello, मी आत येऊ का?
सर, नियतीची किमया बघा. जे स्किट करून बाहेर जायचंय त्याचा पहिलाच डायलॉग आत येऊ का? ये
सर, आणि लेखकाची किमया बघा, ज्या माणसामुळे आम्ही बाहेर जाणार आहोत त्याच्या तोंडी वाक्य दिले आत ये. क्या बात है. हा दादा, क्या बात है.
पर्सनल.
नाही, एक मिनिट, झालंय का तुमचं सगळं?
आपण स्किट सुरू करूया.
हा, व्हेरी गुड. इंटरव्ह्यू महत्वाचा आहे, प्लीज सिट here.
हां, मी आलो. ओके.
हा, तर नाव काय म्हणालात?
विपुल काळे.
विपुल काळे.
हो सर, मी 4 वर्षापूर्वी इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आहे with first class.
Okay, any job experience?
Very good यार, very good. Come on Maya, engineering complete केलंय त्याने.
ओय, I am sorry, I am sorry. Engineering केलंयस म्हणजे जॉब एक्सपिरियन्स झिरोच असेल.
Yes yes madam.
Sorry, I am sorry, I am sorry, I am sorry. CV they please.
हे बघा, हे बघा.
गुड.
हां
एक मिनिट,
हां.
इंजिनिअरिंगला 7 वर्ष का लागली?
कम ऑन माया, इंजिनिअरिंग केलंय त्याने.
Oh yeah,
लोकांना जॉब लागतात, त्यांना ड्रॉप लागतात. लोक घर बांधत असतात त्यावेळी केट्या सोडवत बसतात. काय तू तू नाही
yeah,
नाही नाही
असं नाही बोलायचं यार.
I am sorry, I am sorry.
Madam, हे खरं आहे, म्हणजे खूप वर्षांनी मला ही संधी मिळाली आहे. पण मॅडम, हा जॉब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, यासाठी मी वाटेल ते करेन. तुम्ही हवं तर ट्राय करा.
बरं, मला सांगा मिस्टर विपुल, मला सांगा, तुम्ही एका कंपनीत इंटरव्ह्यू द्यायला गेलाय आणि तिथे इंटरव्ह्यू जे घेणार आहेत त्यांनी चहा मागवला आणि चहाला देण्यासाठी जर समजा त्यांच्याकडे पैसे नसतील तर तू काय करशील?
विपुल, विपुल. ओके, हां हां, ओके.
नाईस,
इंटरव्ह्यू सुरू झाला की आपण गप्पा मारतोय अजून.
Be serious. हा,
Be serious. Hello, इंटरव्ह्यू चालू आहे हा, काय प्रश्न आहे?
नाही म्हणजे नाही, मी देईन ना पैसे, त्यांच्याकडे नाही आहेत, मी देईन, मी पैसे देईन.
काय म्हणाला? Good, good answer.
okay.
हे आवडलं मला.
वन. हा, 3 चहा पाठव.
समजा समजा चहा मागवल्यावर त्याला भूक लागली, वडापाव खावंसं वाटत असेल त्याला आणि त्याच्याकडे पैसे नसतील, तर अशा क्रुशियल कंडिशनमध्ये तू काय निर्णय घेशील मला सांग.
प्लीज.
म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे, काय निर्णय घेशील?
इंटरव्ह्यू सुरू झाला म्हणजे विचारतात ते इंटरव्ह्यू.
एक मिनिट, तुम्ही उलटे प्रश्न विचारू नका आम्हाला, इथे खरंच सिरियस इंटरव्ह्यू चालू आहे.
Okay sorry madam.
हां प्लीज. हां.
Sir, मी देईन पैसे वडापावचे, मी देईन.
नक्की ना?
हो सर.
हा बघा, हां हे 2 वडापाव सांग. हां, ओके, व्हेरी गुड.
नाही म्हणजे नेमकं कशासाठी इंटरव्ह्यू चाललाय त्या संबंधित प्रश्न विचारा, मी उत्तर देऊ शकतो मॅडम.
हो या,
हो हो, good attitude.
मी इंजिनियर.
हां हां, प्लीज विचारा.
very nice, very nice. विचारतो.
हां,
बरं मला सांग, आपली कंपनी काय मॅन्युफॅक्चर करते?
Pipes and motors.
Very good.
अच्छा, पाईप्स कशापासून बनतात?
मॅडम, जनरली PVC material पासून बनतात.
ठीक आहे, तुला आम्ही मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंटला जॉईन केलंय, तू प्लीज
ठीक
एक मिनिट, काय तू एक मिनिट जरा, इंटरव्ह्यू सुरू आहे, तू काय डायरेक्ट काय तो नाही नाही नाही, सेलमध्ये काम करणार तो, प्लीज.
उद्यापासून येऊ शकतोस. हा, मी डिसिजन सांगितलं माझं. नाही नाही, त्याला बरीच माहिती आहे, तर मला असं वाटतं तो मॅन्युफॅक्चरिंगला असलं आणि पण मुळात मॅन्युफॅक्चरच केलं नाही तर तो सेलला कसं काम करणार?
माझ्या डिपार्टमेंटमध्ये काम करणार तो.
कळते का तुला?
अरे बिंडोक आहेस तू, तुला नाही कळत आहे काय करायचं.
बिंडॉक बोलू नकोस. हा,
नाही, तू आहेस बिंडोक, तुला नाही कळत आहे काय करायचं ते, नाही कळत आहे, नाहीच कळत आहे.
नाही कळत आहे मला, काही कळत नाहीये मला. काय कळत बघायचंय तुला?
काय दाखवशील तू?
आजपासून मिस्टर विपुल तुम्ही या कंपनीचे असिस्टंट मॅनेजर.
काय madam, thank you so much madam.
एक मिनिट, ए thank you बिंक्यू काय, ती अशी वॉक करून बोलेल आणि तू thank you thank you. Tu senior manager आहेस, जा.
Sir thank you so much.
हां, Very good, bus bus.
मी उद्या जॉईन करतो sir. Sir sir thank you, thank you.
हां,
मी
तू मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंटचा हेड आजपासून. चल.
मॅडम तुम्हाला काय सांगू मी
मी 60% शेअर होल्डर आहे, मी तुला या कंपनीचा पार्टनर बनवतो, तू मालक या कंपनीचा, जा.
सर, देवासारखे धावून आलात सर, तुम्हाला काय सांगू सर.
बस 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 बस, उठ उठ, बस
सर मी आयुष्यभर रोज येऊन सकाळी असं पाया पडेल तुमच्या.
बस. हां, उद्यापासून Yes, done.
सर सर मी उद्या जॉईन करतो. हा sir.
Hello hello, please 10% shares विकत घ्या. या आता नाही तुझ्या या मालकाला मी पिऊन बनवला ना तर नावाची माया नाही. हा
एक मिनिट, एक मिनिट मॅडम, याला काय अर्थ आहे? 2 मिनिटापूर्वी मी मालक होतो, तुम्ही पिऊन करून टाकला मला. एक मी काय म्हणतो ऐका, तुमचा वाद राहू द्या, मला एकदा विचारा ना, माझा रितसर इंटरव्ह्यू घ्या, मग मला काम द्या, आणि मला एकदा विचारा मला जमणार आहे का ते.
काय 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 तुला काय करायचं सांग, चल.
हो मॅडम, तुमचा चहा आणि वडापाव.
अरे काय मॅनर्स आहेत की नाही, यायच्या आधी विचारा ना.
यांना विचारायचं? याला सांग, याला सांग मी कोण आहे ते सांगायला.
जरा रिस्पेक्ट दे, तो तो आहे तो.
हा,
हां हां, दे चहा, चहा आणलो वडा.
कोणाच्या अकाउंटला पैसे लिहू?
याच्या याच्या याच्या
भाऊजी पैसे द्या ना चहाचे.
मॅम एक एक मी का देऊ मॅडम? मी का द्यायचं?
तुम्ही मगाशी म्हणालात ना मी चहाचे पैसे देईन म्हणून.
हा,
नाही नाही, तो इंटरव्ह्यूचा भाग होता ना, मी शायनिंग मारायला बोललो.
मी तुला विचारलेलं नक्की नक्की, तू बोलला हो देणार देणार बोललेला. हा
कोण आहात तुम्ही? म्हणजे हे काय असं असं तुम्ही
पैसे काढ, जाऊ देऊन टाक.
हा
नाहीये तो माझ्याकडे.
असतील ना 2-3 इथे रुपये इथे.
अरे काय चिंदगिरी आहे ही, नाही आहेत पैसे, हे बघा ना, नाही
तो फुगलेला दिसतोय तो खिशात,
हा,
हे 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 घे, नाही आहेत पैसे. अहो नाही आहेत, हे बघा, नाही आहेत पैसे.
ते मागे बघ. हे शी इंजिनियर हे काय करण्याचं करतोयस तू?
अहो तेच सांगतो मी, इंजिनियर आहे.
मग साधे पैसे नाही ठेवताय तुला इंजिनियर आहेस तर इंटरव्ह्यूला येताना.
एक काम करूया, कॉन्ट्रीब्युशन करूया. चल 5-10 रुपये जे असतील दे ना, दे दे ना प्लीज
हा
अरे तुम्ही बॉस आहात ना, अरे चहासाठी कॉन्ट्री काय काढताय? कोण आहे ते? हे कोण आहे?
ए चल जाऊ दे, ए सोड, तू सांग काय हिशोब झालाय सांग.
वडापावचे 20 आणि चहाचे 21 झाले. आणि हा मागचे 714 बाकी ते पण द्या.
ठीक आहे. ए चिंटू जा तू, आम्ही देतो तुला पैसे, जा तू प्लीज, तू जा.
प्लीज प्लीज. ला
इथे
हा हा देतो,
हा
बाहेर उभा आहे मला.
हा बाहेर, हा थांब आलो, देतो पैसे.
माझं सर
ए हे घे, चहा घे, तू पी, अर्धा अर्धा पी, अख्खा ना तो हावऱ्यासारखा.
मला नको आहे.
हे घे, माझ्याकडे आयडिया आहे पण त्याला पैसेच नाही द्यायचे, दाखवते.
कसे?
प्यायलाच ना थोडं, अर्धा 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 अर्धा. हा हे घे.
हे हे घे हे घे हे घे हे घे हे घे, बटाटा खा, बटाटा खा, हे घे हे घे, यातला बटाटा खा, हे घे बटाटा खा,
अरे तू पण ना, हे घे आतला बटाटा खा.
अहो असं काय खाताय?
अरे खा, चल खा तुला.
हे घे, तू पण खा घे.
हे काय करताय तुम्ही?
हा हा थांब थांब, हा टप टप
अहो असं काय करताय? एक एक अहो एक
ए चिंटू, चिंटू,
शी
हा काय आलंय
ह्याला काय अर्थ है यार?
हाँ
काय?
ये क्या किया तूने? चाय कितना ठंडा है, देख देख देख,
हाँ
हो सांगेल सांगेल.
भासता है क्या देख.
हाँ, और ये क्या बटाटा वड़ा?
हाँ
बटाटा नहीं है वड़े के अंदर, नुसता पाव आणि बेसन देता है.
हाँ
तुमच्या दोघांना असा मारन ना मी, असा मारन ना. मागच्या वेळेला काय केलं होता? वरचा बेसन खाल्ल्याने फक्त बटाटा ठेवला होता. आता का मला येडा पण होता काय? आई शपथ असं बुक्काडात ना तुम्ही दोघं. तुझा तर ना चेहरा बघून तुला मारावासा वाटतो मला, माहिती आहे ना?
मी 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 मी
आई शपथ तुमची लायकी नाही दोघांची कंपनी काढायची. तुमची कंपनी विका आणि नंतर माझी मला उधारी द्या, कळलं काय?
हा ठीक आहे ठीक आहे, चल.
हा ए साईडला चल, लायकी नाही येतं तिकडे चल.
अरे कोण आहात तुम्ही? अरे हा किती ऐकून गेला तुम्हाला, तुम्ही कोण आहात?
खूप मनावर नाही रे घ्यायचे असे बरेच लोक.
एक मिनिट एक मिनिट, कंपनी विकावी लागेल म्हणजे ही अवस्था आहे कंपनीची.
हे हिच्यासारखी बिंडोक असेल तर हेच होणार ना आमच्यासोबत.
एक मिनिट, ए तू मोठा बिझनेस टायकून, सातवी नापास.
ओ
ए शिक्षण आणू नको माझं मध्ये, तू काय
मी काढणार मला बिंडोक बिंडोक का बोलतो तू?
एक मिनिट, हे खरंच सातवी नापास आहेत?
हो
इंटरव्ह्यू घेतात हे सातवी नापास आहेत?
थोबड्यावर नको जाऊस याच्या, सातवी नापास कुठला.
ए जास्त नको बोलू सा तू.
नाही नाही, तुझ्यात जर धमक असेल ना धमक, तर माझ्या इतकी करून दाखव ना नववी.
आहे का? बोल ना धमक, मला बोलतोय बिंडो.
मॅडम मॅडम शांत व्हा. मी काय म्हणतो मॅडम, तुम्ही 9वी शिकला?
मग नववी शिकले आणि टॉयलेट क्लिनरचा बिझनेस सुद्धा केला, लगेच बोनीच्या कस्टमरवर लग्न पण केलं मी.
बघ
आणि हा सांगतोय स्वतःच्या पायावर उभी राहिली हा.
लाज वाटते का तुला? लाज वाटते? कुठून आणते रे एवढा कॉन्फिडन्स? हा नवीन नवीन कुठून आणते कॉन्फिडन्स एवढा?
बघायचंय माझा कॉन्फिडन्स बघायचाय?
हा हा बघायचा आहे.
कन्फर्म कन्फर्म आजपासून तू या कंपनीचा असिस्टंट मॅनेजर.
नाही नाही ऐका, हे बघा,
कन्फर्म. हा कन्फर्म. तू आजपासून सिनियर मॅनेजर.
नाही नाही, मला नाही व्हायचंय, मला नाही करायचं.
कन्फर्म नाही करावं लागेल.
नाही नाही नाही, तू आजपासून मॅनेजिंग डिरेक्टर, मी सांगते ना
नको नको, ऐका,
नाही नाही नाही, तू
माझ्या कॉन्फिडन्स.
मला नाही, अहो नाही व्हायचं
आजपासून head of the department manager.
नाही,
मला, थांबा ना, मला
नाही हे बघ,
आजपासून तू पीसीओ.
मला विचारून घ्या, मला नाही करायचं. ऐका ऐका, एक मिनिट एक मिनिट.
अरे लायकी.
पहिले म्हणजे ते पीसीओ नाही आहे, ते सीईओ आहे, सीईओ. पीसीओ कसं वाटतं ते ऐका, मला विचारा, मला नाही करायचंय, मला नाही व्हायचं सीईओ.
ऐक ना, ऐक ना, मी 60% शेअर होल्डर आहे ना, तुला मालक केला जा तू बिंदास.
अरे नको, मी मला ऐका,
नाही, एक मिनिट, एक एक अशी मारीन.
तू हो ना मालक, हो ना, मी
गप गप बोलले ना, काय बोललास तू?
मला नाही.
तो मालक.
तू मालक केलंस त्याला?
हा केलं मी, केलं मी
नाही, आता तुला कोर्टात खेचलं ना तर नावाची माया नाही.
अरे काय चाललंय माझं ऐका,
कोर्टात पैसे आहेत तुझ्याकडे, कोर्टात घेऊन जायला पैसे आहेत तुझ्याकडे?
ए हा मालक आहे ना, हा देईल ना आपल्याला पैसे.
हो ना?
मी कुठून देऊ?
तू आता तू देशील ना आता, तू मालक आहे.
मी नाही देणार. मी कुठून झालो मालक? मी नाही झालो मालक, मी नाही घेतली.
ए जबाबदारी नाही, जबाबदारी नाही घसटायच्या.
खड्ड्यात जा ना तुम्ही. अरे नाही करायचं मला तुमच्याकडे नोकरी, नको ही कंपनी मला. हे अशा कंपनीत राहण्यापेक्षा ना आयुष्यभर मी स्किट करेन.
त्याच्यापेक्षा हे बरं आहे.
हे तुम्ही स्वतःला सांगा, आयुष्यभर आपण तेच करतो इथे. अरे गेले खड्ड्यात तुम्ही.
ए नाही, 2 तास थांब ना.
अरे जा, मी नाही करणार.
अरे ए 2 तास थांब ना.
थांब ना.
अरे
ए ए विपुल
हट.
पोलीस येणार आहे इंटरव्ह्यूला यार, याला काय अर्थ यार.
ऐक ना, ए विपुल.